सर्वप्रथम वंचित बहुजन हो आघाडीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि एका चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिली त्याबद्दल मी बाळासाहेब आणि वंचित परिवारचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो निवडणुकाला निवडणूक जाहीर झाल्यानंतर आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचा दौरा या ठिकाणी मी करत आहे आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यासोबत मी या ठिकाणी संवाद साधला आहे पहिल्या दिवशी गेवराई मांजलगाव आणि वडवणी काल सुरू पाटोदा आणि कडा आणि आज धारूर केद आणि आंबेजोगाई अशा पद्धतीनं या दौरा झालेला आहे ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये उपेक्षित गरीब मराठ्यांची ही लढाई आहे दोघं साखर कारखानदार आहेत मी सर्वसामान्य कुटुंब जन्माला माणूस आहे ये होता सर जनशक्ति धनशक्ति ही जोड़ूगा सर तुषार गांधी का कल स्टेटमेंट आया है कि ऐसा आरोप किया है उन्होंने कि महाराष्ट्र में वंचित बहुजन आघाड़ी बी, बीजेपी की बी टीम का काम कर रही है आपका क्या कहना है तुषार गांधी महाराष्ट्र से बाहर है वो तो कह रहे हैं लेकिन महाराष्ट्र के अंदर के लोग भी कह रहे हैं ना भी भी। जो जिनकी खुद पार्टी रही नहीं वही भी बोल रहे कि वंचित बी टीम है कहा राष्ट्र राष्ट्रवादी कहा रहे शिवसेना मी बोल की बी टीम आहे अरे भाई तुम्हाला भतीजा गया काँग्रेस का बडा लीडर चव्हाण साहेब गाया त्यामुळे अशी परिस्थिती होऊन सोशल मीडिया सोशल मीडियावर जो आपला व्हिडिओ व्हायरल होत आहे त्याबद्दल आपलं काय म्हणणं तो माझ्या कौटुंबिक कार्यक्रमातला हा व्हिडिओ आहे पण काही राष्ट्रवादीच्या खोडसळ मंडळींनी त्यांना गावागावामध्ये कुठं प्रवेश मिळत नाही त्यांना कुठं मताचा जनाधिकार दिसत नाही म्हणून त्यांची आता पायाखालची वाळू सरकू लागलेली आहे आणि म्हणून मला बदनाम करण्यासाठी तो प्रयत्न आहे पण त्यांना या तुमच्या माध्यमातून बात मी सांगू शकतो की अशोक गंगा कार्यकर्ता भली निवडणूक गेली गेली पण आमचा जर कार्यकर्ता बिथरला पण मात्र रस्त्यावर फिरणं आम्ही तुम्हाला मुश्किल करतो ज्योतिताई मेटे ज्योतिता मेटे सध्या निवडणूक लढण्याची तयारीत आहे काय सांगाल स्वर्गीय विनायकराव मेटे हे बिड जिल्ह्याचे सुपुत्र होते अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग राहिलेला आहे आणि मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये त्या ठिकाणी बैठकीला जात असताना त्यांचा अकाली मृत्यू झाला अपघाती मृत्यू झाला त्याची हळ सगळ्या बीडवाश्यांना आहे म्हणूनच जर अगर महाविकास आघाडीच्या बरोबर जर त्यांना उमेदवारी मिळाली असती तर मग आता जसं कोल्हापूरला आम्ही आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांचे वंशज श्रीमंत शाहू महाराज यांना आम्ही पाठिंबा दिला या वयामध्ये पवारसाहेबांना काही त्रास होऊ नये म्हणून त्याच ठिकाणी सुद्धा वन टू वन फाईट आहे तिथं सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांनी मनाचा मोठेपणा दाखवत त्या ठिकाणी सुद्धा पाठिंबा दिला तशाच प्रकारचा पाठिंबा देण्याबाबतची भूमिका आम्ही सर्व पंचवीस बुजाळ आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतली होती आणि त्याला बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा पुकार दर्शवला पण त्या ठिकाणी दुर्दैवानं दुतीताईची उमेदवारी फायनल होत होत असताना हे घबाड आय झालं आणि उभेदारी आणली कशी आली काय आली तरच माहिती म्हणजे पाच पाच दिवसापूर्वी जो माणूस भारतीय जनता पार्टी आणि त्या अजित पवारांच्या गटामध्ये फिरत होता आणि सव्या दिवशी त्यांनी उमेदवार आणली असं काय गोडबंग झालं ते आपल्याला माहिती त्या पक्षामध्ये आम्हाला देणं घेणं नाही मग मॅच फिक्सिंग आहे का मग हा आम्हाला डमी कॅन्डिडेट होतो डमी कॅन्डिडेट म्हणून आला का असं आमची शक्यता सगळ्या जनताच ना आणि मग त्यातून हे नाराज हे जे धंदे सुरू केले त्यांनी काल पासून त्याचा व्हिडिओ पाठ त्याचा व्हिडिओ पाठ कुटुंबातला आमच्या लग्न समारंभातला व्हिडिओ बाहेर काढून पाठवून काय राजकीय नाही राजकीय प्रगल मत नाही आम्ही पुराच्या वैयक्तिक चारित्र्यावर वैयक्तिक चारित्र्यात टीका करून आम्ही मतं मागणार आहेत कारण फुले शाहू आंबेडकरांना मारणारा कार्यक्रम कार्य आपल्या मते जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंगप्पा सोनवणे डमी असतील तर आपली ह्या निवडणुकीत फाईट कुणा सांगणार अगोदर सांगितलं संविधान बदलण्याची भाषा करणारे जंतर मंत्र मंतरवर संविधान जाळणारे या देशामध्ये हुलुशाही आणणारे या प्रवृत्ती विरोधामध्ये आमचा बाळासाहेबांचा लढा आहे आणि जे आहे हे कडू आव्हान जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं आमच्या समोर आहे बरं बीड लोकसभेची आत्तापर्यंतची जी निवडणूक झाली दोन हजार नऊ असेल चौदा असेल किंवा एकोणीस असेल शेवटी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्याला बाजूला सारून मराठा ओबीसीच्या मध्ये होते मग आता ही नेमकी कशी असणार आहे निवडणूक मी सर्वप्रथम त्यांनी जातीचा मुद्दा काढला इतर उभे तर मी तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळमध्ये काम करणार कार्य समाज निश्चितपणे माझ्या पाठीशी उभा राहणार आहे या समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न असेल ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण काढून घेतलं होतं त्यावेळेस सध्या बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत या मंत्रालयामध्ये घुसून लाट्या खाट्या खाणार हा कार्य कार्यकर्ता आहे त्यावेळेस मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे आणि पाच टक्के भय आरक्षण तो कोर्टने मान्य कि आहे ना किंवा अभि तर गुस्ती अंमलबजावणी होईल काँग्रेस राष्ट्रवादी ना काँग्रेस राष्ट्रवादीने की ना भाजप शिवसेने की आम्हाला थी की बाई पाच टक्के आरक्षण कोर्टने मंजूर केंद्र आरक्षण ज्यावेळेस एन आर सी सी डब्ल्यू चा प्रश्न आला सबंध जिल्ह्यामध्ये शाईन बाग आंदोलन भरवलं गेलं त्या सगळ्या शाई बाग आंदोलनामध्ये सहभागी झालेला भारतीय सध्या विद्यमान पालकमंत्री असतील धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विकास केला अशा प्रकारचं ते सांगतात विकास विकासा कागदपत्र आहे आणि त्या पंकजाताईंच्या ज्या मंजूर काम आहेत सीएम जीएस काय मुख्यमंत्री सडक योजना आज जर बघितलं ना तुम्ही त्या जो समय उमेदवार राष्ट्रवादीचा इच्छित आहे मी एकशे चाळीस कोटीचे काम त्यांच्या एजन्सीवर त्या ठिकाणी आहेत कशाचा विकास बीडच्या रे। रेल्वेचा प्रश्न आहे दोनशे एकसष्ट किलोमीटरचं काम आहे नगर परळी रेल्वेमार्ग रे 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 रे। फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालंय दोनशे किलोमीटर काम बाकी आहे आमच्या बघितलं म्हणालच आहे दोन हजार चोवीसला मी रेल्वेमध्ये बसून फॉर्म येणार आहे कुठे गेले रेल्वेच आले कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांना मत मागणार आहात मी बीड जिल्ह्याच्या विकासासाठी दळणवळणाची साधनं निर्माण झाली पाहिजेत नगर परळी रेल्वेमार्ग पूर्ण झाला पाहिजे त्याचबरोबर या बीड जिल्ह्यातून सोलापूर धुळे हा या ज्या नवीन रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण मंजुरी मिळाली मग त्यातून सर्वेक्षणासाठी पैसे पटेल आहेत जवळपास तीन रेल्वे मार्ग या जिल्ह्यातून जातात कृषी घोषणा झाल्यात पण त्याच्या प्रत्यक्ष त्यांना मंजुरी नाही किंवा त्याला सर्वेक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी पैसे पटे नाहीत हे सर्व रेल्वे मार्ग पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करेल या जिल्ह्यामध्ये आताला काम देणारा मोठा प्रोजेक्ट नाही उसतोड कामगारांचे प्रश्न आहेत स्थलांतरित मजुराचे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नावर बरोबरच या संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल धनगर आरक्षणाचा प्रश्न असेल आणि मुस्लिम समाजाच्या समाजाच्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न असेल हे सगळे प्रश्न मी संसदेत मांडण्याची भूमिका माझी राहणार उमेदवारी अर्ज दाखल करणार आपण कोणत्या तारखेला आणि त्या तारखेला बाळासाहेब आंबेडकर असं इतर कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत बाळासाहेब आंबेडकर पंचवीस तारखेला त्यांची अकोल्यामध्ये निवडणूक आहे सव्वीस तारखेला त्या ठिकाणी बाळासाहेब आहेत ते माहीत नाही पण अंजलिता आंबेडकर आहेत किंवा सुजाभाई आमच्या प्रदेशाध्यक्ष रेखाथाई ठाकूर आमचे प्रदेश प्रवक्ते फारुखभाई अहमद गोविंद दळवी ओबीसी समाजाचे नेते आहेत त्या अनेकांना मान्यवर आहेत त्या ठिकाणी बीडमध्ये शक्ती प्रदर्शन करून आम्ही त्या ठिकाणी उभे धन्यवाद थँक्यू आम्ही साक्षीदार